सावंतवाडी शहरातील जिमखाना ते उभागुंडा स्टॉप येथील घळणीवर अतिशय धोकादायक झाड असून कोणत्याही क्षणी ती पडू शकतात. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम उपविभागानं ही झाडं हटवावीत अशी मागणी माजी शिक्षण आणि आरोग्य सभापती मंगेश तळवणेकर यांनी सार्वजनिक बांधकामचे उपअभियंता यांच्याकडे केली आहे.
हल्लीच त्यातील दोन झाडं पडलेली आहेत. शाखा अभियंता विजय चव्हाण यांनी स्वतः खर्च करून पोलीस बांधवांच्या घरावर आणि वसाहतीमधील रस्त्यावरची झाडं हटवून घेतली आहे. ते खरोखरच कौतुकास पात्र आहे. स्थानिक आमदार दीपक केसरकर यांच्याकडून त्वरित निधी उपलब्ध करून घेऊन संपूर्ण सावंतवाडी शहरातील धोकादायक झाडं हटवण्यासाठी भरीव आर्थिक तरतूद करावी अशी विनंती मंगेश तळवणेकर यांनी केली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.